आणि थेटपणे आपण यावेळेला मुंबईतल्या मुलुंड परिसरामध्ये जाणार आहोत, कारण मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयाबाहेर अजूनही त्या ठिकाणी गोंधळ सुरू असल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळतंय. अगदी काही क्षणांपूर्वी ठाकरे गटाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी दाखल झालेले होते आणि पैसे वाटप केल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलेला होता. तर एकाच ठिकाणी भाजपचे आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते एकमेकांसमोर उभे ठाकले असल्याचं पाहायला मिळतंय. निवडणूक अधिकारी देखील आलेले असून त्या ठिकाणी तपासणी सुरू असल्याची अगदी काही क्षणांपूर्वी आपण पाहिलेली प्रतिक्रिया देखील होती. काय नेमकं त्या ठिकाणी सुरू आहे ऐकूयात. प्रशांत बडे आपले प्रतिनिधी त्या संदर्भात अधिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. प्रशांत, मुलुंडमध्ये दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांसमोर उभे ठाकल्याचं दिसतंय, अजूनही गोंधळ सुरू आहे, काय सुरू आहे त्या ठिकाणी?
हॅलो, दिलाय ना
भाजप उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयाबाहेर राडा करताना आपण पाहतोय. तर पुन्हा एकदा आपण प्रशांत यांच्याकडे जातो आहोत. प्रशांत कोटेचा यांच्या कार्यालयामध्ये देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहेत, तर दुसरीकडे मात्र दोन्ही कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचं देखील पाहायला मिळतंय. काय नेमकी परिस्थिती आहे तिथली?
विशाल, सध्या मी आहे मिहीर कोटेचा यांच्या मुलुंड येथील कार्यालयाच्या बाहेर. ज्या ठिकाणी या अगोदरची घटना घडली होती, त्यांचा वॉर रूम होता, तिथून काही अंतरावरच काही पावलांवर मिहीर कोटेचा यांचं मुख्य कार्यालय आहे. त्या ठिकाणी आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहेत, प्रसाद लाड देखील त्यांच्यासोबत आहेत आणि इतर भाजपचे जे नेते आहेत ते देखील दाखल आहेत. आता पोलिसांनी या ठिकाणावरून या अगोदर ज्यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी होते त्या सगळ्यांना या ठिकाणावर दूर केलेलं आहे. मात्र याची माहिती मिळताच जे कार्यकर्ते भाजपचे जे कार्यकर्ते आहेत जे तिकडे सभेला होते त्यांना सगळे या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि हळूहळू मिहीर कोटेचा यांच्या कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणात भाजपच्या कार्यकर्त्यांची गर्दी देखील पाहायला मिळते आहे. आणि याचबरोबर जोर जोरामध्ये घोषणाबाजी जी आहे ती जे या ठिकाणचे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत संजय पाटील त्यांच्या विरोधात देखील मोठमोठ्या घोषणाबाजी जी आहे ती सुरू आहे. एकूणच गेल्या पाच ते सहा, चार ते पाच तासापासून मुलुंडमधील या सगळ्या विभागामध्ये मोठ्या तणावाची स्थिती पाहायला मिळते आहे. स्वतः आता या ठिकाणी गृहमंत्री उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस देखील दाखल आहेत आणि पुढील या सगळ्या घटनेसंदर्भात ते माहिती घेत आहेत. विशाल,
नक्कीच, मात्र स्वतः उपमुख्यमंत्री देखील दाखल झालेले होते आणि काही क्षणांपूर्वी त्या ठिकाणी काही अधिकारी देखील दाखल झाल्याचं कळतंय. तपासामध्ये काही निष्पन्न होताना दिसतंय का? शांत करण्यासाठी हे वातावरण नेमके काय प्रयत्न केले जातात?
या झोनचे ही घटना ज्यावेळेस घडली त्यावेळेस पासून या ठिकाणी या झोनचे डी सी पी पुरुषोत्तम कराड हे स्वतः या ठिकाणी दाखल आहेत.
हम्म.
मोठ्या प्रमाणात राज्य राखीव पोलीस दल असेल, त्याचबरोबर इतर ज्या तुकड्या आहेत, दंगल नियंत्रण पथक आहेत, ते देखील या ठिकाणी मागवण्यात आलेलं आहे. या सगळ्या स्थितीमध्ये हे वातावरण थंड करण्यासाठीचा प्रयत्न पोलिसांचा आहे. इथे जे या अगोदर विरोध करणारे शिवसेनेचे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते होते त्यांना या सगळ्या परिसरामधून दूर करण्यात आलेला आहे. तर आता भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि ते आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करताना दिसत आहेत. विशाल,
नक्कीच. मात्र आज एकतर महत्त्वपूर्ण अशा प्रकारच्या दोन सभा पार पडलेल्या आणि त्यानंतर हे वातावरण इतकं चिघळेल असं वाटलेलं होतं का? कारण स्वतः पंतप्रधानांनी देखील आजची सभा घेतलेली होती आणि दुसरीकडे काल झालेला रोड शो, अशा पार्श्वभूमीवरती मुलुंडमधलं वातावरण जास्तच तापलंय का?
खरं तर याला या अगोदर देखील जर ईशान्य मुंबई मध्ये बघितलं तर वारंवार काही ना काहीतरी वाद जो आहे तो ईशान्य मुंबई मतदारसंघामध्ये पाहायला मिळतोय.
हम्म.
या अगोदर देखील बॅनर फाडण्याचं प्रकरण असेल, दगडफेकीच्या प्रकरणाचे आरोप असतील, मराठी आणि गुजराती यांचा वाद असेल किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीच्या सेम नावांचे नामांकन भरण्याचा प्रकार असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी या सगळ्यात जास्त ज्या आहेत त्या ईशान्य मुंबईमध्ये घडलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यातच आज उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस असताना आज ही इतकी मोठी घटना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. या सुरुवातीला ही घटना अगोदर काही कार्यकर्ते जे होते ते या ठिकाणी आले होते, कारण निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना एक तक्रार आलेली होती की ज्या ठिकाणी मिहीर कोटेचा यांचं कार्यालय आहे ते त्यांचं बॅक ऑफिस आहे, त्या ठिकाणी पैसे ठेवलेले आहेत, याची पाहणी करण्यासाठी निवडणूक आयोगाचे कार्यकर जे अधिकारी आहेत ते त्या ठिकाणी पोहोचले.
हम्म.
त्यांनी पाहणी करत असतानाच ही माहिती जी आहे ती महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचली आणि मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे मिहीर कोटेचा यांचं जे बॅक ऑफिस होतं त्या ठिकाणी आले आणि त्यानंतर हळूहळू त्या कार्यकर्त्यांची संख्या वाढत गेली आणि तिथे तणावाची स्थिती झाली, घोषणाबाजी सुरू झाली.
हम्म.
पोलिसांनी सौम्य जे सौम्य बळ आहे ते देखील वापरलं, मात्र वातावरण आणखीनच तापत गेल्यानंतर पोलिसांनी या सगळ्या कार्यकर्त्यांना इथून दूर केलं आणि याची माहिती जी आहे ती मिळाल्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस या ठिकाणी आले आणि आता मोठ्या प्रमाणात भाजपचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
नक्कीच
आता देवेंद्र फडणवीस काही क्षणातच बाहेर येत आहेत आणि ते कदाचित.
नक्कीच धन्यवाद प्रशांत आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.